Maharashtra स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने क्रांती चौक येथे बदलापूर येथील दुर्दैवी घटनेच्या विरोधात जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी Maharashtra स्टेट बँक एम्प्लॉईज पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फोन काढ. सगळे काढ, सगळे काढ.
आज आम्ही सगळे बँकर्समधल्या ज्या लेडीज आहेत बँकिंग क्षेत्रातील, त्या Maharashtra स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने येथे जमलेलो आहोत. जी बदलापूर आणि कलकत्ता येथे जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि अतिशय गलिच्छ आहे. आज आमच्या 2 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुली शाळेसारख्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित नाही, ही अतिशय आज खेदाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी त्यांना विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही इथे एकत्रितरित्या जमलेलो आहोत. आमच्या सगळ्यांची हेच मागणी आहे की या नराधमांना, या अत्याचारांना अतिशय योग्य पद्धतीने, अतिशय जुलमी अशा पद्धतीने त्यांना शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर झाली पाहिजे. निर्भया हत्याकांडापासून आपण हे बघत आलेलो आहोत की अशा ज्या केसेस, कित्येक केसेस पेंडिंग आहेत. आज जर वर्तमानपत्र तुम्ही उघडले तर अशा कितीतरी बातम्या फ्रंट पेजपासून झळकत आहेत. तर या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, अतिशय कठोर पद्धतीने झाली पाहिजे आणि बँक कर्मचारी म्हणून, भारताचे सुजाण नागरिक म्हणून आमचा यांना सदैव पाठिंबा राहील, भविष्यात देखील राहील.
मॅडम, आपण भारतीय नागरिक म्हणून तरी महिलांवरील अत्याचाराचा निषेध करत आहात, पण हाथरस ते बदलापूर बदललं काहीच नाही. सरकार बदलतात, नवीन आश्वासन येतात, महिलांवरील अत्याचारामध्ये काही कमी होत नाही. महिलांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत, याकडे आपण कसं बघता?
याकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन असा आहे सर की कायद्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. कायद्याकडून जी शिक्षा दिली जाते ती खूप जास्त वेळखाऊ प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे पुरावे नष्ट केले जातात, FIR व्यवस्थित घेतला जात नाही, मेडिकल चेकअप व्यवस्थित केला जात नाही. त्याच्यामुळे अशी छोट्यातली छोटी केस जेव्हा पोलिसांकडे अप्रोच होते तेव्हा त्याच्यावर सिरियसपणे ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या अतिशय सिरियसली प्रोसेस व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यावर काहीतरी तोडगा निघायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.